राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने इथं जमलेल्या सर्व भुसावळ नागरिकांचं, सर्व लोकांना जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. जळगाव जिल्ह्यामध्ये आंबेडकर जयंती 14 एप्रिलच्या दिवशी जवळपास 500 मिरवणुका जळगाव जिल्हाभरात चालू आहे. सर्वात मोठा मिरवणुका इथं भुसावळ शहरामध्ये आहे. काल रात्री देखील होता. काल रात्री म्हणजे मी अंदाज घेतलेला आहे की 25 एक हजार लोक होते, पण तरी एक किरकोळ घटना देखील झालेली नाहीये की सर्व काही जे कोणी मेंबर्स असतील, ही कमिटीचा मेंबर असतील आणि भुसावळ शहरातले सर्व नागरिकांना जातील. म्हणजे एवढं मोठं, एवढं छोट्या टाउनमध्ये एवढं मोठा जनसमुदाय झाला तरी देखील कोणताही किरकोळ घटना नाहीये. सर्व महिलांना पण कोणताही असं छेडछाडीचं असं किरकोळ घटना देखील नाहीये. आज मी खूप मोठा लोक म्हणजे पूर्ण रोडवर बघितलेलं आहे. सर्व लोकांनी शांततेत पाळताय आणि पोलिसांचा जे काही किरकोळ सूचना असते ती देखील पाळताय. त्याच्याबद्दल जळगाव पोलिसांतर्फे आपल्या सर्व लोकांना खूप खूप आभार व्यक्त करतो. परत एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.